आज प्रामुख्याने जत तालुक्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांनी मेहनत घेऊन जिल्हा नियोजन निधीमधून, डीपीडीसी मधून खूप वेगवेगळ्या कामासाठी निधी मिळवले. त्याची पायाभरणी तरी होती किंवा त्याचं लोकार्पण तरी होतं. गोपीचंद पुढे पुढे. पहिला कार्यक्रम आम्ही केला उमदीला. उमदीला पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एकूण आठ अंमलदार आणि एक त्यांचा सिनियर असे नऊ क्वार्टर तयार झाले. त्या नऊ क्वार्टरची पायाभरणी आज झाली आणि आठ महिन्यामध्ये, नऊ महिन्यामध्ये हे क्वार्टर पूर्ण होतील. उमदी हे दूर असल्यामुळे बऱ्याच वेळेला घराची सुविधा नसल्यामुळे पोलीस अधिकारी येत नाहीत, त्यामुळे खूप मोठी सोय झाली. मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य केंद्र असं म्हणायला सुरुवात केली, पण त्यात फक्त म्हणणं बदललं असं नाही, तर एकूणच त्या आयुष्यमान आरोग्य केंद्राचा साईज पण वाढवला, सुविधा पण वाढवल्या, त्यालाही चार कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. मग आम्ही जतमध्ये आलो. वन विभागाला त्यांच्या राज्य निधीतून एक त्यांचं कार्यालय आणि त्यांच्या वनपालाचं निवासस्थान मिळालं, ते पूर्ण झालं, त्याचं लोकार्पण झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आता पूर्ण झाला. सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख राज्याच्या नगरविकास खात्याच्या नगरोत्थानमधून जतला मिळाले. त्यातून जत शहराची पूर्ण पाण्याची व्यवस्था शंभर टक्के लागणार, चोवीस तास पाणी, शुद्ध पाणी. खूप मोठा प्रोजेक्ट आहे, त्याची पायाभरणी झाली. बाकी दिवसभरामध्ये लांगोळेला कवठे महांकाळजवळ राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा झाली. असे बरेच कार्यक्रम होते, पण जिल्हा नियोजन.